चालू आहेत राज्यस्तरीय. म्हणजे फरक किती आहे बघा. ह्या ठिकाणी जवळजवळ दहा बारा गावची लोक, युवक युवती, लहान मुलं इथं भाग घेतलेली आहेत. ज्या इथं होडीच्या स्पर्धा चालू आहेत तिथं जत तालुक्यातली एकही होडी नाही. इथं ज्या तालुक्यामध्ये एकही होडी नाही त्या ठिकाणी होडीच्या स्पर्धा चालू केली. आणि एकीकडं सगळ्या गावची मुलं, आपल्यातली मुलं मुले भाग घेतात. कुलालवाडीचे शिक्षकांनी सांगितलं की जवळजवळ तीन मुलं त्यांच्यात राज्यस्तरीवर काम करतात. म्हणजे क्रीडेला जिथं महत्त्व द्यायचं आहे ना त्याचा उपयोग आमच्या तालुक्यातल्या लोकांना व्हायला पाहिजे. आणि म्हणून याने बंडगरने एक चांगला उपक्रम केला आहे की एक मॅरेथॉन स्पर्धा चांगली केलेली आहे. आणि आरोग्यामध्ये डॉक्टरला जर तुम्ही विचारलं तर पळण्यामध्ये सगळ्यात उत्तम व्यायाम आहे हे डॉक्टर लोक सांगतात. बाकी काही करू नका, तुम्ही पळायला शिका, म्हणजे दररोज पळा पळत जावा, त्यामुळं आरोग्य चांगलं राहते. आणि कामना बंडगरने हेच नेमकं केलं आहे की पळण्याची मॅरेथॉन स्पर्धा घेतली त्यांनी. अनेक ठिकाणी मगाशी प्रबोधन तुम्हाला सांगितले की काही असतं, आता तुमच्या इथं उरूस चालू आहे, गणपती उत्सव असते, हे असते, काय करतात लोक इथं या क्रीडा स्पर्धेला वाव न देता गर्दी जमवणारे जे असतात त्या लोकांना बोलवतात आणि लोक गर्दी करतात, गर्दी करतात, बघतात आणि निघून जातात. घेतात काय तिथं, घेण्यासारखं काही नसते, हसून मजा करून निघून जातात. अशा गोष्टी न करता लोकांना प्रबोधन झालं पाहिजे, लोकांना आरोग्याविषयी माहिती कळलं पाहिजे आणि आपलं शरीर हे आरोग्य संपन्न व्हावं याच्यासाठी अशा स्पर्धा घेणं गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही स्पर्धा घ्या ज्याच्यामुळं आरोग्य संपन्न राहील अशा स्पर्धा घेणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्या स्पर्धा त्या कामना बंडगरने आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेऊन एक चांगला उपक्रम ह्या माडग्याळ गावामध्ये राबवलेला आहे. आणि माडग्याळ गावचे सुद्धा अनेक स्पर्धक याच्यामध्ये भाग घेतलेत, आसपासच्या गावचे स्पर्धा बघाते. महत्त्वाचं म्हणजे त्या सगळ्या स्पर्धकांना मी मनापासून धन्यवाद देतो. हे गुटखा मटका याच्यापासून लांब राहून तुम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे. हे छोटी छोटी मुलं आहेत त्यांनीसुद्धा स्पर्धेमध्ये भाग घेतले, सगळ्या गटातील लोकांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. अशा प्रकारे स्पर्धेमध्ये भाग घ्या. आपल्याला संस्कृतमध्ये सुभाषित आहे, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. धर्माचं सुद्धा खरं साधन काय आहे ते शरीर सांगितले. म्हणजे हे शरीर संपन्न असलं की सगळ्या गोष्टी घडतात असं त्याचा अर्थ आहे. त्यामुळे आपण ज्या या स्पर्धा कामना बंडगरने आयोजित केलेल्या आहेत त्यांच्याबद्दल सगळ्याच चांगल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी पण त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आता काही दिवसात तीन चार महिन्यानंतर निवडणुका चालू होतील. बरीच मंडळी आम्हाला विरोध केलेली येत आहेत, काही आमच्याबरोबर असलेली येत आहेत. आमची सगळ्यांना विनंती आहे की झाल्या गोष्टी विसरून जावा. आता जे काय झाले त्याचे परिणाम काय व्हायला लागलेत तुम्हाला माहिती आहे. आमदार कधी इथं नसतोच, तुम्हालाही माहिती आहे. निवडून दिला बरोबर आहे, कुलालवाडीचे लोक आहेत ना इथं, तुमचा चांगला अनुभव आहे त्याच्या बाबतीत. त्यामुळे मी काही जास्त सांगत नाही. आपल्या झालेल्या चुका दुरुस्त करूया. आणि भूमिपुत्राचा आम्ही जो नारा मागच्या वेळेला लावला होता ते आमची एक भूमिका होती. लोकांनी साथ दिली नाही तो विषय वेगळा आहे, परंतु आमचं म्हणणं असं आहे की जो आमदार इथला रहिवासी आहे, तुम्ही दोन वेळा अनुभव घेतला ना. आता एकदा प्रकाश शेंडगेचा अनुभव घेतला, शनिवार रविवार शेवटी कधी येतो होता. आता गोपीचंद पडळकरला तुम्ही निवडून दिलाय, तो इथं राहायला राहायलाच नाही. इथं कधी येतोय कधी जातोय त्यांनाच माहिती असते. ऑफिस सतरामध्ये का कोणी नसते तिथं, कुणी कुणाला भेटायला जायचं हा एक संशोधनाचा विषय. त्यामुळे अशा चुका तुम्ही करू नका, ही चूकच आहे असं माझं स्पष्ट मत आहे. लोक भावनेच्या आणि जातीच्या आधारावर काहीतरी त्यांना वाटतं की होईत जाईल म्हणतात. आणि आत्ता मला सांगा, तालुक्याच्या विकासाचे प्रश्न सोडायचे, लोकांची दिशाभूल करायची, धनगर आरक्षणचा प्रश्न गेला आता, त्या होडीखाली बुडून गेला तुमचा प्रश्न. आता आता काय हिंदुत्वाचा प्रश्न आला आहे. हिंदुत्व म्हणजे काय, ते कसं असते, हे गोपीचंदच्या डोक्यातलं नाही बरं का, हे आर एस एसच्या डोक्यातलं आहे, हे भाजपच्या डोक्यातलं आहे. आणि ते त्याच्या डोक्यात घालून लोकांना भ्रमित करायचा आणि जाती जातीमध्ये द्वेष वाढवायचं काम हे आताच्या राजकारण्याने चालू केलं आहे आणि आपले लोक बळी पडतात. माझी एक आपल्या सगळ्याला विनंती आहे की आपण जाती व्यवस्थेच्या पलीकडं या देशाचं आपण काम केलं पाहिजे. आणि एक चांगली प्रथा, सगळे लोक गुन्ह्यागोविंदाने राहत आहेत. तिथं आता मोहरम चालू आहे, मोहरममध्ये बरेच लोक आपले भाग घेतात ना, इथं कुठं आला हिंदू आणि मुस्लिम इथं आपण तसं करत नाही. पण तो भाजपच्या राज्यामध्ये जातीवाद वाढायचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चाललेलं आहे. त्याच्यापासून आपण सगळ्यांनी सावध राहा. आज एक अतिशय चांगल्या उपक्रमामध्ये साठ दहा गावचे लोक ह्या ठिकाणी मॅरेथॉनमध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतले. त्या स्पर्धकाचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा कामाना बंडगरला मनापासून धन्यवाद देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद.